आत्ता तुम्ही तरुण आहेत, सगळी सत्ता तुमच्या हातात आहे, तुम्ही घरातले कारभारी आहेत, तुमच्या घरात तुमचे म्हातारे आई वडील आहेत आणि तुमच्या घरात तुमचे लहान लहान पोरं पण आहेत. मग एक सांगू, तुम्ही आत्ता तुमच्या लहान लहान पोरांसमोर आईवडिलांचा अपमान करत असाल किंवा आईवडिलांच्या जमीन जायदादीसाठी तुम्ही तुमच्या भावाभावात वाद खेळत असाल, घाणघाण शिवीगाळ देत असाल, त्या आईबापाला शिवीगाळ देत असाल किंवा तुमची बायको तुमच्या आईबापाला जमीन जायदाच्या कारणावरून नको नको त्या शब्दात बोलत असेल, शिवीगाळ करत असेल, त्यांना राग राग करत असेल, त्यांना खायला प्यायला व्यवस्थित देत नसेल, तर जी तुमचे लहान लहान पोरं आहेत ना, त्यांच्या मनावर काय परिणाम होणार आहे कल्पना आहे का याची तुम्हाला? कारण पोरं जे दृश्य बघतात लहानपणी ते दृश्य त्यांच्या डोक्यात फिट्ट करतात. आत्ता ते लहान आहेत, त्यांना काय चांगलं काय वाईट ह्याची समज नाही, पण त्यांच्या मनात कुठंतरी रुजत आहे की आपले आई वडील ह्याच जमिनीसाठी आपल्या आजी आजोबांना किती भांडत आहेत किंवा आपली आई आपल्या आजीशी आजोबाशी किती वाईट वागत आहे, त्यांना व्यवस्थित खायला प्यायला देत नाही. भलेही ती तुम्हाला बोलू शकत नसतील, पण ती त्यांच्या डोक्यात हेच रुजवत आहेत. म्हणजे ही कुठंतरी तुम्ही पेरत आहात. आणि पोरांच्या लहान मनावर जर ही संस्कार पडले तर मला एक सांगा, तुम्ही म्हातारे होणार नाहीत का? तुम्ही देवापासून काय अमृत पिऊन आलेत का की तुम्ही कायम तरुणच राहणार आहेत? का देवापासून अशी चिठ्ठी लिहून आणलेली आहे तुम्ही की देव तुम्हाला म्हातारं करणारच नाही? मग तुमचे पोरं तुमच्या म्हातारपणी तुमचे काय हाल करणार आहेत? कारण त्यांना काय संस्कार झालेले आहेत की आजी आजोबांनी कमवलेल्या जमिनीसाठी माझे आईबाप आपल्या आजी आजोबाला भांडत आहेत, अंगावर जात आहेत, मारत आहेत, किंवा आजोबांनी कमवलेल्या जमिनीसाठी माझे आईबाप भावाशी लढत आहेत, भांडणं खेळत आहेत, किंवा माझा बाप त्याच्या भावाच्या अंगावर धावत आहे, भावाला मारत आहे. होणार आहे का नाही? आणि एक सांगू, ठीक आहे, तुम्ही तुमच्या आईवडिलाला जमिनीसाठी भांडलात, भावाभावात वाटण्यासाठी भांडलात, तर तुम्हाला गॅरंटी आहे का तुमचे पोरं तुम्हाला भावाच्या हिश्श्याची तुम्ही जमीन घेतली तर तुम्हाला गॅरंटी आहे? किंवा थोडी कमी जास्त घेतली किंवा भावाच्या हिश्श्याचा तुम्ही पैसा लुबाडला आईबापाला गोड बोलून, तुम्हाला गॅरंटी आहे की म्हातारपणी तुमचे पोरं तुम्हाला व्यवस्थित सांभाळणार आहेत? अहो, ज्या भावाची लुबाडून तुम्ही जमीन घेताय, लुबाडून तुम्ही पैसा घेताय ना, त्याच पैशासाठी उद्या तुमचे पोरंही असेच भांडणार आहेत. आणि ते त्या वेळेला तुमच्या भावाला नाही, ते तुम्हाला भांडणार आहेत, तुम्हाला घराच्या बाहेर काढणार आहेत, कारण तुम्ही पण म्हातारे होणार आहेत. आणि ही चुकी त्या पोरांची नाही, तुम्ही त्यांच्या डोळेसमोर केलेला तमाशा त्यांच्या मनावर रुजलेला असतो.
काय म्हणतात ना, पेराल ते उगवतं. मग त्यांच्या डोळेसमोर जर तुम्ही हे पेरलं तर तेच उगवणार आहे. आणि जर तुम्ही पुढं चालून बोलायला गेले ना, आम्ही तुझ्यासाठी एवढं कमवलं आणि तो आम्हाला असा त्रास देतो का, ते हेच बोलणार आहे, तुम्ही कमवलं नाही, तुम्ही पण तुमच्या भावाचं लुबाडलंय, हेच तुम्हाला बोलणार आहेत. म्हणून ना प्रॉपर्टीसाठी तर कधीच भांडणं खेळू नका राव.